आम्ही खूप गुणी आहोत दोघे.
मला असं वाटतं जयंत राग येतोय की काय बोलते, आम्ही दोघं गुणी आहोत.
असं बिहाइंड the camera Meghan खूप गोड आहे. तो आहेच, त्याची आधी बाजू घेतली मी.
तुम्ही दोघे मिळून माझा काय बोलतात, माझा घोळ करताय.
प्रत्येक गोष्टीचा अंत हा असतो. आता तो अंत कधी आणायचा हे मगाशी मी जेव्हा रेडी होत होते तेव्हा तो माझ्या व्हॅनिटीत आला आणि हेअरड्रेसरला त्याने सांगितलं तिचे हेअर ना तुम्ही असे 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 ते काहीतरी करा, असे तर ते काहीतरी म्हणजे नंतर त्याच्यामध्ये हे होतं. ते कुणाल शुक्ल ज्यांना मी सिरियलमध्ये जिग्ज अशी हाक मारते ते इथे इथे असे छान सोफ्यावर झोपून गेम खेळतायत.
चालेल, कंटिन्यू कंटिन्यू. गेम घेतोय, कंटिन्यू कंटिन्यू. त्यांना नको.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. सध्या एक महासंगम खूप जास्त चर्चेत आहे, पण एकाच घरात जे सगळे घोळ घालतात ते तिघही माझ्यासोबत आहे. कसे आहात?
अगं आम्ही नाही घोळ घालत.
पण घोळ घालणार तर तिकडे आहे ना.
मी
हा बघा, आम्ही खूप गुणी आहोत दोघे.
मला असं वाटतं जयंत राग येतोय की काय बोलते, आम्ही दोघं गुणी आहोत.
असं बिहाइंड the camera Meghan खूप गोड आहे.
असं नको, तो पण गोड आहे.
तो आहेच, त्याची आधी बाजू घेतली मी.
तुम्ही दोघे मिळून माझा काय बोलतात, माझा घोळ करताय.
नाही, तू पण गोड आहे, हा पण गोड आहे आणि मी पण गोड आहे.
कळलं? म्हणजे शोची आतापर्यंत स्टोरी लाईन अशीच आहे, हे दोघे मिळून माझा घोळ करताय.
पण मी आता मला जेव्हा गोड म्हणाले तेव्हा तू का मध्ये असं, तू मला वाटलेलं की तू बोलशील काहीतरी की हो जानू तूच गोड आहेस.
जान्हवी तर गोड आहे.
हो, जानू तर स्वीटेस्ट आहे ना.
होईल पहिलं पहिलं.
लगेच.
बस,
पण मला आता सांगा, जो महासंगम आहे तुमचा, किती एन्जॉय करताय तुम्ही तिघही?
खूप एन्जॉय करतोय.
कारण सतत सध्या मला असं वाटतं खूप जास्त शूटिंग आहे, खूप तासांचं आहे, घरी तर वेळ द्यायला मिळतच नसेल ना.
सी, असे काही एपिसोड झाले की ते तुम्हाला मेंटली प्रिपेअरच राहायचं असतं की तुम्हाला झोप नाही मिळणार, तुम्हाला कॉन्स्टंटली शूट करायचं आहे, कॉन्स्टंटली फ्रेश राहायचं आहे कॅमेरासमोर. सो I think ती तयारी आता इतके एक्सपिरियन्स सगळ्यांकडे आहेतच. हे आमचं तिसरं महासंगम आहे, सो त्यामुळे एक पॅटर्न आम्हाला आता कळलेलं आहे की हा
तिसरं नाही मेघन, चौथं.
हा का,
लग्नाचं, त्याच्यानंतर होळीचं, आपलं जे फक्त लक्ष्मी निवास झालं होतं ते, आणि आता हे.
हा ओके, हा राईट.
आपाप, हा बरोबर.
पण मला एक सांगा, आता जो मंगळागौरीचा खेळ आहे, तू या गेममध्ये काय करणार आहे आणि तू या गेममध्ये काय घोळ घालणार आहेस का?
सो इन
सॉरी, आमचे डिरेक्टर सर इथे आहेत आणि आमची इच्छा आहे की त्यांनीही या इंटरव्ह्यूमध्ये यावं.
यावं यावं.
येस येस, मला असं वाटतं
आणि त्यांच्याशी तुम्ही महासंगम बद्दल विचारा कसं ते मॅनेज करताय.
त्यांना हां, हे आमचे सर अजय कुरणे सर जे आमचे डिरेक्टर
खरंच आहे. म्हणजे हे
हॅलो.
आहेत, प्लीज आता तू ह्यांना प्रश्न विचार.
सर कसं मॅनेज करताय सध्या हे? आम्ही बघतोय की 3-3 युनिट्स लागलेत.
तुम्ही सकाळपासून आहातच इथं, तुम्ही बघताय किती युनिट लागलेत, कसं चालू आहे शूट. खूप आर्टिस्ट आहेत आणि एक सोहळा असल्यासारखं सगळं होतोय. आम्ही आमच्या परीनं तिघं आम्ही मॅनेज करून आणि 3 युनिटमध्ये काम करतोय. काम करायला मजा पण येते.
पण आता जे सगळं ट्रॅक सुरू आहे ते करणं थोडंसं अवघड जात आहे असं वाटतंय.
अवघड आहे, पण चांगलं होईल याची खात्री आहे, त्यामुळे एक समाधान असतं.
Yes. पण मला एक सांगा सर, जेव्हा दिग्दर्शक म्हणून जेव्हा ही सगळी स्टोरी येते किंवा असे काही सीन येतात जेव्हा जान्हवी खूप रडत असते किंवा कुठेतरी तिला असं कोंडलं जातंय, हे सगळे जेव्हा सीन होतात तेव्हा कुठेतरी दिग्दर्शकाला जान्हवीची दया येते?
हा, ॲक्च्युली काही गोष्टी <laughs>
खरं ऐकायचंय, खरं ऐकायचंय मला.
लोकांना आवडेल का असेच प्रश्न मनामध्ये येतात खरं तर जान्हवीबद्दल. आणि खरं तर असं करू नये, वाईट आहे ते, पण आम्ही सांगायचा तोच प्रयत्न करतो की हे असं कृत्य करू नये, असं वागू नये, प्रयत्न असतो.
Do not try this at home.
Yes, चला जायचं.
हे आमच्या
येस. <laughs> म्हणजे त्यांनी लगेच एक्झिट घेतली. पण मला आता सांग की पुन्हा एकदा तुम्ही दोघं समोरासमोर येणार आहात आणि हे सगळं जयंत पाहणार आहे, तर जयंतला विचारेल आधी की पुन्हा एकदा काहीतरी शिक्षा अशी विचार करून ठेवली?
आता एवढं तर मी बोलेन की महासंगम जशी लोक बघतायत त्याच्यात एक शिक्षा झालेली आहे <laughs> जान्हवीला, पण आता जे काही घडतंय आणि जे काही पुढच्या एपिसोडमध्ये घडणार आहे त्यानंतर लोकांच्या मनात डेफिनेटली हे येईलच की आत्ता जयंत काहीतरी शिक्षा देईल.
पण जान्हवी, तुला माहिती आहे का, खूप शिक्षा झाल्यात आता आणि आता सगळ्यांचं असं म्हणणं आहे की तू पलटवार कधी करणार आहेस की त्याला प्रेमाने सुधरवणार आहेस, कारण की आम्ही असं बघतोय की कुठेतरी तू त्याचा पास्ट बघण्याचा विचार करतेस, काय घडलं आणि काय नाही. सो काय सांगशील?
बघ, प्रत्येक गोष्टीचा अंत हा असतो. आता तो अंत कधी आणायचा हे ऑफकोर्स चॅनल आणि लेखक, प्रोडक्शन हे सगळे मिळून एकत्र ह्याच्यावर एक मीटिंग होईल आणि मग ते ठरवण्यात येईल की काय करायचं आहे आणि काय नाही ते. तर लवकरच असं काहीसं बघायला मिळेल, पण आता ते कधी बघायला मिळेल ते मी नाही सांगू शकत.
येस. पण मला एक सांग आता, जान्हवी इतकी सुंदर दिसते, काय कॉम्प्लिमेंट त्याने आल्यापासून दिली? काहीच नाही ना?
हां, म्हणजे दिली, सुंदर दिसतेस दिली.
आणि ही हेअरस्टाईल
हां, आणि ही हेअरस्टाईल म्हणजे मगाशी मी जेव्हा रेडी होत होते तेव्हा तो माझ्या व्हॅनिटीत आला आणि हेअरड्रेसरला त्याने सांगितलं तिचे हेअर ना तुम्ही असे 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 ते काहीतरी करा, असे. तर ते काहीतरी म्हणजे नंतर त्याच्यामध्ये हे होतं. जेव्हा मी त्याच्यासमोर गेले आणि मी म्हटलं हे बघ अशी केली मी हेअरस्टाईल, हीच सांगत होतो मी, हेच करायचं होतं.
मी हेच इमॅजिन केलं होतं की असं काहीतरी तू अशी दिसशील.
म्हणजे मला आता असं वाटतं की लुक पण तो ठरवणार आहे की आता तू लुक असे करत जा, छान दिसतेस.
हो, आणि आता काय, नवरा म्हटल्यावर ऐकावं तर लागणार.
पण मला एक सांग, आता मला असं वाटतं तुझी आता ही पहिलीच मंगळागौर होणार आहे, सो काय प्लॅनिंग आहे आणि किती प्रिपरेशन झालंय घरी असं काही?
पर्सनल?
येस.
हा प्रश्न विचारल्याशिवाय हे वर्ष तुझं निघणार नाहीये.
निघणार नाहीये.
<laughs> सो बी प्रिपेअर्ड.
अजून काही असं सुरू नाही केलेलं आहे आणि खरं तर शूटिंगचं इतकं हेक्टिक स्केड्यूल सध्या सुरू आहे, त्यामुळे जरा ह्या गोष्टीकडे थोडं दुर्लक्ष होतंय खरं सांगायला गेलं तर. पण let's see, बघूया, जे काही असेल ते अपडेट करतच राहील.
येस. पण मला असं वाटतं विश्वास आलाय.
विश्व आला आहे.
येस, विश्वास आलाय.
विश्वास म्हणालीस तू, हे मी ऐकलंय.
<laughs> विश्वास, येस, मी विश्वावर विश्वास ठेवला आणि विश्वा आलाय. सो मला सांग की पुन्हा एकदा समोरासमोर येणार आहे की आता पुन्हा एकदा दडपण ते तुला जे आधी मागच्या वेळेस आलेलं तसं काय होणार आहे?
ते तर थ्रूआउट राहील, कारण आणि ॲक्च्युली मी आलोय कारण सई जी आहे ती या इव्हेंटची मॅनेजर आहे. मी तिला मदत करायला आलोय. मला माहिती पण नाही आहे काय आहे, कुठला इव्हेंट आहे, कोण येणार आहे. आणि जेव्हा मला कळतं की जान्हवी इथे आहे, जे मला प्रीतम सांगतो, जो माझा मित्र आहे, जे आधी महासंगममध्ये आम्ही दाखवलेलं आहे पहिल्या, तेव्हा दडपण येतच, त्रास होतोच. आणि मग पुन्हा कसं नशीब मला कुठे नेतं आणि काय होतं.
सो जे कुणाल शुक्ल, ज्यांना मी सिरियलमध्ये जिग्ज अशी हाक मारते, जे इथे असे छान सोफ्यावर झोपून गेम खेळतायत, त्यांना गेम खूप महत्वाचा आहे.
चालेल, कंटिन्यू कंटिन्यू. गेम घेतोय, कंटिन्यू कंटिन्यू. त्यांना नको डिस्टर्ब करू, त्यांना भावना मॅडमच डिस्टर्ब करू शकतात.
बरोबर आहे. पण मला एक सांग, पुन्हा एकदा याला सिक्वेन्स मध्ये बघून किती राग आला जयंतला?
जयंतला तर ऑफकोर्स त्याला सगळ्यांचाच राग आलाय, नुसता विश्वासच नाही. आता महासंगममध्ये <laughs> जान्हवी नाचणार सगळ्यांसमोर हे विचार करूनच त्याची तिडीक कुठल्या कुठे पोचली आहे. <laughs> सो
मला एक सांग जान्हवी, जेव्हा एवढे पॉझिटिव्ह सीन असतात, जेव्हा तो नवरा बघतो, नवरा काय बोलतो गं?
माझा नवरा फक्त एवढं म्हणतो की खरंच असं कोणी वागतं का, काय दाखवताय तुम्ही हे? हा जेन्युइन प्रश्न असतो माझ्या नवऱ्याचा आणि तो हसतो, तो लिटरली हसतो. म्हणजे आता जे केस वीक कापायचा पण असं असं होतं की हे काय आहे दिव्या, मग का लोक तुमच्यावर भडकणार नाहीत, का चिडणार नाहीत, असा त्याचा एक जेन्युअनली प्रेक्षक म्हणून त्याची आलेली ही प्रतिक्रिया आहे. कदाचित त्याच्या जागी आम्ही आमच्यातलंही कुणीतरी असेल आणि प्रेक्षक म्हणून जेव्हा असं काही आम्ही बघू तेव्हा डेफिनेटली आम्हालाही असा हा प्रश्न पडेल. पण काय आहे की जसं मगाशी आमचे डिरेक्टर सर पण म्हणाले की हे दाखवण्यामागे आमचं सांगणं पण हे आहे की हे कृत्य तुम्ही करू नका, जे खरंच काही ठिकाणी हे होतंय, हे आम्ही प्रोत्साहन देत नाही आहोत त्या गोष्टींना. ज्या गोष्टी खरंच कुठेतरी घडतायत त्या आम्ही मांडतोय आणि त्याला कुठेतरी आळा बसावा हेच आमचं सांगणं आहे. आणि हे अशाच पद्धतीने प्रेक्षकांनीही ती गोष्ट घ्यावी.
मला असं वाटतंय एकदा तरी तुझ्या नवऱ्याचा फोन जयंतला येणार आहे.
नाही, ते खूप चांगले मित्र आहेत. हो, म्हणजे तो आल्यावर भेटतो.
कसा बॉन्ड आहे?
आम्ही हिच्याबद्दल चांगल्या चांगल्या गोष्टी सगळ्या आम्ही डिस्कस करत असतो, कारण का आम्ही आता तशी लग्नानंतर मैत्री झालेलीच आहे. तर आता एक 12 एक तास सेटवरच असते. सो तो मला बोलतो, हे बघ Meghan, तू सांभाळ तिला 12 तास. तो हात वरती करून सोडून देतो तिकडे.
पण हीच मैत्री मला तुमच्याबद्दल ऐकायची. विश्वा आणि तुझी आणि जयंतची ऑफस्क्रीन मैत्री किती चांगली?
ते खूप चांगली आहे. ॲक्च्युली ना त्याने जान्हवी बरोबर शूट करण्याआधी माझ्यासोबत केलंय.
हा, सगळ्यात पहिला दिवस माझा विश्वास.
हो, तू नव्हतीस त्या दिवशी.
हा, तेव्हा मला बरं
तर खूप फन आहे. आणि मला ना तो actually is a very smart आणि टेक्निकली खूप स्ट्रॉंग ॲक्टर आहे तो. मला खूप म्हणजे आता तो आहे म्हणून असं बोलत नाही आहे, बट खरंच सांगतो, तो त्याने एवढं काम केलं याआधी. His techniques are very good, grammar त्याला कळतं या फील्डमधलं. तर मला जेव्हा का आम्ही कधी कॉन्व्हर्सेशन्स करतो अबाउट फिल्म्स, हे नाईस कॉन्व्हर्सेशन. फिल्म्स पण बघतो तो, बऱ्याचदा त्याचा लॅपटॉप आणतो, तर लॅपटॉपवर काही ना काहीतरी बघत असतो. मजा येते आम्हाला. मोस्टली एका रूममध्येच असतो.
म्हणजे जेव्हा मित्र भेटले तेव्हा मित्राची तारीफ झाली आहे, जान्हवीची तारीफ झाली नाही.
म्हणजे आधीपासून मैत्रीण आहे, मग ठीकच आहे.
She is a star.
म्हणजे तू मला स्टार म्हणून बघतो, मैत्रीण म्हणून नाही. हां, हो.
Divya is a star.
अजून
पण ती आहेच actually, and we are very fortunate.
पण मला
म्हणजे मी तिला शोच्या सुरुवातीलाच बोललो की मला खरंच I am very happy and lucky की I am playing your husband on screen आणि तुझ्यासोबत माझी पेअर आहे. So I was equally excited आणि ॲट the same time तिने जे काही तिचा गेल्या 3-4 वर्षाचा जो ग्राफ आहे करिअरचा, छान शोज आतापर्यंत केलेले आहे, सुंदर अभिनेत्री आहेच, दिसतेही सुंदर ती. सो मला कुठे ना कुठे सुरुवातीला खूप स्वतःला अप करायला लागलं या गोष्टीसाठी की तिच्या सोबतचा जो रॅपो आहे, जो केमिस्ट्री ऑन स्क्रीन सगळ्यांना दिसणार होता तेव्हापासून, सो मी पण मेंटली प्रिपेअर होत होतो ॲट the same time.
नाही, तो आधी फार मी दोघांबद्दलही सांगते, दोघेही फार सुरुवातीला शाय होते आणि माझं असं होतं की अरे सीन करायचेत आपल्याला, मैत्री करा. मग मीच जायचे, मी ह्याला पण अशी त्रास द्यायचे, मी ह्याला तर मी त्रास देतच असते. म्हणजे मी ह्याला आता हे कट झाल्यानंतर पण मी ह्याला त्रास देणार आहे. सो बट छान, लकीली खूप छान मित्र मिळाले मला इथे.
ते आता कट नाही करणार माझ्या मते.
पण आता मंगळागौरमध्ये काय खेळ असतात हे तुला विचारलं तर तू कधी एक्सपिरियन्स केलाय का कोणाच्या मैत्रिणीच्या किंवा कोणाच्या अशी मंगळागौरी?
मंगळागौरीचे खेळ असं बघितले आहेत, मंगळागौर खेळले आहे मी. पण जेव्हा आम्ही गणपतीला गावी जातो ना, तर आमच्या गावी अजूनही अशी पद्धत आहे कोकणामध्ये की काही खेळ खेळले जातात. सो तिथे मी म्हणजे जसं की पेटी, होडी किंवा एक फुलपाखरू, बस फुगडी, फुगडी ह्या बेसिक गोष्टी माहिती आहेत.
वा. मला एक सांगा, तुम्ही दोघं कधी लहानपणी आईसोबत जाण्याचा मंगळागौरीमध्ये हट्ट केलाय का?
नाही,
म्हणजे मी पण नाही.
नाही.
वा, म्हणजे तिघंही खूप मला असं वाटतं चांगले होते. पण मला एक आत्ता जी आतमध्ये टीम पडली, पद्मावती आणि लक्ष्मी, कोणाच्या टीमकडनं आहात?
ऑफकोर्स आई आहे माझी लक्ष्मी, laxmi niwas.
येस.
मग कोणाच्या टीमकडनं असणार आम्ही?
पण मला असं वाटतं ना की ते कुठेतरी असं वाटतंय की ते लोकही हरतील जिंकतील अशी धाकधूक म्हणत आहे.
हे बघ, कितीही काहीही झालं तरी विजय हा कायम सत्याचा होतो आणि माझी आई म्हणजे लक्ष्मी ही कायम सत्याच्या बाजूने असते, त्यामुळे विजय हा तिचाच होणार.
आणि आम्ही तिच्या बाजूने असतो म्हणून आमचाही विजय होणार. <laughs>
<laughs>
सो मला एक प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल की ही मंगळागौर काय इंटरेस्टिंग असणार आहे, तुम्ही तिघं यात काय करणार आहात?
हे बघ, खूप धमाल आहे आणि प्रत्येक कॅरेक्टरचं म्हणजे आता इथे आम्ही तिघे आहोत म्हणून आम्हा तिघांबद्दल सांगते की जसं जयंतचा एक वेगळा ट्रॅक सुरू आहे, विश्वाचा एक वेगळा ट्रॅक सुरू आहे, जान्हवीचं काहीतरी वेगळं सुरू आहे आणि सिरियलमधल्या प्रत्येक कलाकार म्हणजे जे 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 कॅरेक्टर जे कलाकार प्ले करतात प्रत्येकाचं काही ना काहीतरी सगळं असं को रिलेटेड तो ड्रामा आहे जो बघायला खरंच प्रेक्षकांना खूप मजा येणार आहे. आणि मेन टास्क म्हणजे मंगळागौर. सो ते मंगळागौरचे खेळ तुम्हाला बघायला मिळणार आहेत आणि मजा येणार आहे खूप. सो आता तुम्ही दोघेही बोला.
नाही, ऑफकोर्स सर, बघत राहा. ऑफकोर्स मंगळागौर जो 27 पासून 2 तारखेपर्यंत आहे झी मराठीवर.
येस, मला वाटतं चांगले कॅरेक्टर्स सगळे जे चांगले गुंफून ठेवले. आधीच एक महासंगम झालाय, त्यात सगळ्यांचं एक रिलेशन एस्टॅब्लिश केलंय.
हो,
आणि पारू बरोबर तर आम्ही आमच्या लग्नाचाच महासंगम,
हां, एक्झॅक्टली.
केलं
पहिला
त्यामुळे
बरोबर.
महासंगम त्यांच्याबरोबरचा, म्हणजे आमचा पहिला महासंगम, I think त्यांचा सेकंड असावा. सो
सो ती ही कंटिन्युटीच आहे त्या रिलेशनची.
हां,
They already know everyone, so
त्यामुळे असं ते असं वाटतं की अरे कुठेतरी गेलेले आपले पाहुणे आपल्या घरी येतात ना, तो एक फील आहे आमच्यासाठी.
हां, येस, एक्झॅक्ट.
सो आता मला वाटतं की प्रेक्षक देखील हे बघून खूप एन्जॉय करणार आहात आणि तुम्ही असेच आमच्यासाठी मनोरंजन करत राहा आणि आम्हाला खूप आवडतंय खरं तर हे सगळं. जयंतची एक वेगळी बाजू आहे, मला असं वाटतं तो सगळ्यांकडनं ओरडा खात असेल किंवा कमेंट्स वेगळे येत असतील, पण ते दिसताना खूप कमाल वाटतंय. तुमच्याही ट्रॅक खूप छान वाटतंय. So thank you so much.
Thank you, thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.